Co-powered by Vimal. Vimal बोलो जुबा केसरी.
Yavatmal जिल्हा पोलीस दलातील 66 जागांसाठी आजपासून भरती प्रक्रियेला जो आहे तो प्रारंभ या ठिकाणी झालेला आहे. मी या सध्या यवतमाळच्या नेहरू स्टेडियम या परिसरामध्ये आपण पाहिलं तर या ठिकाणी बायोमॅट्रिक पद्धतीनं ही भरती प्रक्रिया जी आहे ती या ठिकाणी राबवण्यात येत आहे आणि 1600 मीटर दौड पहिले या ठिकाणी घेण्यात येत आहे आणि ही संपूर्ण शारीरिक क्षमता चाचणी जी आहे ती या ठिकाणी उमेदवारांची जी आहे ते राबवण्यात येत आहे. साधारणतः 66 या जागांसाठी आतापर्यंत 8,500 अर्ज जे आहेत ते प्राप्त झालेले आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप आहेत. सर, किती जागांसाठी ही भरती प्रक्रिया आहे, नेमके किती अर्ज आले, कशा पद्धतीनं भरती प्रक्रिया सुरू आहे?
Yavatmal जिल्हा पोलीस भरती प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे. सुरुवातीच्या 4 दिवसांमध्ये पोलीस शिपाई चालक यांच्या 21 जागांकरता ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे आणि त्यानंतर पुढील 5 दिवसांमध्ये पोलीस शिपाई या पदासाठी ही भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. त्याच्यासाठी 21 जागा आहेत. एकूण आम्हाला चालक आणि शिपाई अशा मिळून 66 जागांसाठी 8900 अर्ज आम्हाला प्राप्त झालेले आहेत. प्रत्येक दिवसाला आम्ही आज सुरुवातीचा दिवस असल्यामुळे आम्ही 1200 उमेदवारांना बोलवलेलं आहे. त्यानंतर प्रत्येक दिवशी 1600 उमेदवारांना आम्ही बोलवलेलं आहे. नेहरू स्टेडियमवर आम्ही रनिंगचे इव्हेंट ठेवलेले आहेत. तिथं सकाळी 5 वाजल्यापासूनच ही भरती प्रक्रिया सुरू होते आणि ती दुपारपर्यंत कंप्लीट करण्याचं आमचं पूर्ण नियोजन आहे. या व्यतिरिक्त गोळाफेकचा इव्हेंट जो आहे तो आम्ही पोलीस ग्राउंडवर ठेवलेला आहे. तिथं रनिंगच्या इव्हेंटकरता आम्ही RFID तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे. यामध्ये आम्ही आउटसोर्स केलेली आहे कंपनी आणि त्याद्वारे आम्ही मुलांची रनिंगची वेळ अचूक येईल याकरता आम्ही लक्ष दिलेलं आहे.
सर, पावसाची परिस्थिती लक्षात घेता कशा पद्धतीने ही प्रक्रिया जी आहे ती राबवली जाईल?
पावसाचा अंदाज लक्षात घेता आम्ही पूर्ण भरती प्रक्रियेमध्ये आमची फ्लेक्झिबिलिटी ठेवलेली आहे. त्याबाबत आम्हाला वरिष्ठ पोलीस महासंचालक कार्यालयाकडूनही तसे आदेश आलेले आहेत. एखादा इव्हेंट किंवा त्या दिवशीची पूर्ण भरती प्रक्रिया ही जर पावसामुळे होऊ शकली नाही तर विद्यार्थ्यांना आम्ही त्याची वाढीव तारीख, पुढची तारीख ही आम्ही त्यांना कळवणार आहोत तिथं आणि त्यांना त्यांची संधी वाया जाणार नाही याच्यासाठी आम्ही पूर्ण दक्षता घेणार आहोत.
निश्चित आगामी काळामध्ये जर पाहिलं तर पावसाचे दिवस लक्षात घेता भरती प्रक्रिया जी आहे ती योग्य पद्धतीनं राबवण्यात यावी यासाठी सुद्धा सूचना ज्या आहेत त्या पोलीस महासंचालकांकडून करण्यात आलेल्या आहे आणि ही जिल्हा पोलीस दलातील भरती प्रक्रिया पारदर्शक व्हावी यासाठी संपूर्ण पोलीस दल या ठिकाणी कामाला लागल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. Vivek Gawande, TV9 Marathi, Yavatmal.
Co powered by Vimal. Vimal बोलो जुबा केसरी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.